सिंधू सेवा मंडळातर्फे नाशिककरांना चेटीचंड झुलेलाल जयंती आणि गुढीपाडवा निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक भगवान कटारिया, जयंती अध्यक्ष दिनेश साधवाणी, कार्याध्यक्ष मोहित रामवाणी, नवीन केवलाणी, कमल धमेजा, आकाश धामेजा. नाशिक रोड देवळाली कॅम्प नाशिक छापरू पंचायतीच्या होळी महोत्सव स्नेहसंमेलन शनिवार दिनांक सहा एप्रिलला मोटवाणी रोड येथील छापरू पंचायतीच्या कम्युनिटी लॉन्स या ठिकाणी संपन्न झाले. सायंकाळी सहा वाजता मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सुरुवात कार्यक्रमाला झाली. ब विद्यार्थ्यांना बक्षीस समारंभास सुरुवात करण्यात आली. छापरू पंचायततर्फे दरवर्षी समाजातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. सिंधियत तसेच सिंधी समाजाचे आज आणि भविष्य हा थीम केंद्रात ठेवून छापरू पंचायतीतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी nursery, junior, senior K G लहान मुलांपासून ते दहावी, अकरावी आणि बारावी पदवीधर, चार्टर्ड अकाउंटंट, वकील, डॉक्टर आदी पुरस्कार्थींना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार बक्षिसे देण्यात आले. छापरू समाजात विविध क्षेत्रात काम करत असलेल्या नारी शक्तीचेही यावेळी यथोचित सन्मान करण्यात आले. समाजातील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या वयोवृद्धांना भेट देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात आला. लग्न झालेल्या नववधूवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. यावेळी स्टेजवर उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात नव्या वधूवरांचे स्वागत केले. त्यानंतर समाजात जन्मलेल्या लहान चिमुकल्यांनाही यावेळी भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सिंधी गीतांवर कलाकारांनी डान्स प्रोग्राम तसेच सिंधी नाट्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर मोहन आमेसर लखमियानी यांनी केले. आभार प्रदर्शन किरण लखवाणी, ज्योती गराणी, स्मिता आमेसार, अंजू फतनाणी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी समाजातील पाच भाग्यवंत परिवारांना लकी ड्रॉद्वारे बक्षिसे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छापरू पंचायतीचे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सुरुची स्नेहभोजनासाठी आलेल्या परिवारानं आनंद घेतला. छापरू पंचायतीचे अध्यक्ष रामचंद समनानी, उपाध्यक्ष प्रीतम आमेसर, चंद्रकांत वेन्सियानी, सुरेश आमेसर, किशन आमेसर, चेतन आमेसर, मनीष आमेसर, हरीश देवाणी, दिलीप गाराणी, नरेश आमेसर, हरी देवानी, मुकेश आमेसर, सुंदर रामचंदानी, दीपिका भोजवाणी, बीना आमेसर आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
जय झूलेलाल. मैं प्रीतम आमेसर, वाइस प्रेसिडेंट, श्री छापरू पंचायत, नासिक रोड, देवलाली, नासिक. आज हमारा होली का फंक्शन, जो प्रोग्राम हम लोग हर साल करते हैं, जो हमारा शुरुआत की थी हमारे बुज़ुर्गों ने जब भी यहाँ पर स्थापित हुए थे, वो शुरुआत की थी, वो हमने आज परंपरा जाए आगे बढ़ाई है.
हम इसमें हम विविध प्रोग्राम रखते हैं. हमारी थी पूरे हमारी सिंधियत पर थी, जिसमें हमारे बच्चों ने, हमारी महिला बहनों ने बहुत अच्छी तरह से प्रोग्राम पेश किया, जिसमें पूरा सिंधियत के बारे में बताया गया, हमारी जो ट्रेडिशंस है, हमारे आज का, हमारे भविष्य का, उसके बारे में बताया गया, जो कि बहुत ही सराहा गया सभी हमारे भाइयों बहनों की तरफ से. और फिर इसमें हम लोग जो हमारे बुज़ुर्ग हैं, जो नवविवाहित वर वधू हैं, जो हमारे बच्चे हैं, नवजात बच्चे शिशु हैं, या जो पढ़ाई करते हैं, जो हमारे बच्चे पढ़ रहे हैं, उनको प्रोत्साहित करने के लिए हमने उन्हें विविध प्रकार के भेंट वस्तुओं को प्रोत्साहन बढ़ाने के लिए सर्टिफिकेट्स वगैरह दिए हमने. तो उससे बच्चों को बहुत ही खुशी हुई है और आगे उनको और बढ़ने का एक इंस्पिरेशन मिली है.